नमस्कार, आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह.
सर, तुमचा विजय झालेला आहे, काय पहिल्यांदा प्रतिक्रिया?
नाही, खरं म्हणजे सर्व कार्यकर्ते आणि मतदारांचे मी मनापासून आभार मानतोय. त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी जे काम केलं, कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली, मतदारांनी जी साथ दिली, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नऊच्या नऊ जागा आमच्या निवडून आल्या. मी धुळे जिल्ह्यामध्ये पालकमंत्री होतो, तिथेही शंभर टक्के रिझल्ट आला. हिंगोलीमध्ये होतो, हिंगोलीमध्येही शंभर टक्के निर्णय आला आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असा या तिन्ही पाच वर्षामध्ये या ज्या ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून लाडली बहीण योजना आणली. त्याचबरोबर लोकप्रियता आणि लोकांचा कॉमन मॅन म्हणून सीएम साहेबाचा जो एक अनोखा घोषवाक्य होता, त्याचाही सर्वसामान्य जनतेने साथ दिली.
तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.